मवाळ व सुसंस्कृत राजकारणी अशी संगमनेरच्या थोरातांची ओळख आहे. राज्याच्या राजकारणातील एक प्रभावी नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. परंतु गेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाल्यानंतर मात्र सर्वांनाच धक्का बसला. दोन पिढ्यांचा राजकीय वारसा असलेल्या थोरातांचा पराभव जसा महाराष्ट्राला धक्कादायक होता, तसाच त्यांच्या सहकारातील कार्यकर्त्यांनाही अनपेक्षित होता. विखे थोरात वादात लोकसभेला थोरात जिंकले तर विधानसभेला विखेंनी बाजी मारली. या दोन्ही दिग्गज नेत्यांच्या बदलाचे वादाचे वर्तुळ पूर्ण झाले अशा चर्चा रंगल्या. मात्र या फक्त चर्चाच ठरल्या. संगमनेर व प्रवरानगर कारखाना निवडणुका बिनविरोध झाल्यानंतर या दोन्ही नेत्यातील वाद संपला असे भासवले गेले. मात्र आता विखे थोरात वाद हा रोज नवनवीन वळणे घेताना दिसत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वीही हा वाद विकोपाला गेला आहे. गेल्या आठवड्यापासून संगमनेरच्या राजकारणात दिसणारं थोरातांचं प्लॅनिंग व त्यांच्यातील आक्रमकता पाहता थोरात यापुढील कोणतीही निवडणूक हलक्यात घेणार नाही हे जवळपास स्पष्ट होत आहे. थोरातांना हलक्यात घेणं ना विखेंना परवडणार आहे ना खताळांना. थोरातांचं नेमकं काय चाललंय? थोरातांची जादू दिसेल का? एका पराभवाने थोरात कसे संपणार नाहीत? याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात अहिल्यानगर लाईव्ह 24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. थोरात विखे हा वाद जिल्ह्याला नवा नाही. या दोन्ही घराण्यातील थेट तिसऱ्या पिढीकडे तो हस्तांतरित झालाय. राज्यात या दोन्ही नेत्यांच्या वादाचे किस्से सांगितले जातात. मतभेद कितीही असले तरी सहकारात कुस्ती करायची नाही हे तत्व काळे कोल्हे नंतर जिल्ह्यात थोरात विखेंनी पाळले. लोकसभेला थोरातांच्या रणनीतीने विखेंचा पराभव झाला, तर विधानसभेला विखेंच्या तिसऱ्या पिढीने थोरातांचा पराभव करून दाखवला. या दोन्ही घराण्यातील वाद टोकाला गेल्याचे दिसले तरी थोरात व विखे या दोन्ही नेत्यांनी आपापल्या साखर कारखान्याच्या निवडणुका मात्र बिनविरोध केल्या. सहकारात राजकारण करायचे नाही हे तत्व या दोन्ही नेत्यांनी पाळले. विखे व थोरात हे दोन्ही नेते अभ्यासू म्हणून ओळखले जातात. कारखाना निवडणुकीनंतर या दोन्ही नेत्यातील युद्ध काहीसे शांत होईल अशी शक्यता होती, परंतु ती फेल ठरली. काही दिवसातच या दोन्ही नेत्यातील खटके जास्त वाढले. संगमनेरचे नूतन आमदार अमोल खताळ यांनी लागलीच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे फासे टाकले. निळवंडे कालव्याचे पाणी व भोजापूर चारीच्या आवर्तनाचा मुद्दा चर्चेत आला. या दोन्ही मुद्द्यात थोरात खताळ यांच्यात चांगले आरोप प्रत्यारोप रंगले. हे दोन्ही मुद्दे संगमनेरकरांसाठी महत्वाचे असल्याने त्यावर राजकारण सुरू झाले. हे मुद्दे चर्चेत असतानाच हिंदुत्ववादी कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांच्या कीर्तनात घुलेवाडीत राडा झाला. कीर्तन थांबविणारे श्रोते हे थोरातांचे कार्यकर्ते होते असा आरोप झाला. या राड्यानंतर संगमनेरमध्ये पुन्हा जातीचे राजकारण सुरू झाले. खताळ व थोरात यांच्या कार्यकर्त्यात आरोप प्रत्यारोप सुरू झाले. मोर्चे आंदोलने झाली. या आरोपांना उत्तर देताना संगमनेरकरांना पहिल्यांदाच थोरातांचा आक्रमक अवतार दिसला. लाव रे तो व्हिडिओ म्हणत थोरातांनी त्यांच्या विरोधकांच्या प्लॅनिंगचे पुराव्यानिशी पोस्टमार्टम केले. खरं तर हा राडा झाला त्या घुलेवाडीत थोरातांच्या सहकाराचे मुख्यालय आहे. तेथेच धार्मिक तेढ निर्माण झाल्याने थोरात आक्रमक झाले. त्यानंतर लगेच आमदार अमोल खताळ यांच्यावरही हल्ला करण्याचा प्रयत्न झाला.
या एकामागून एक घडलेल्या घटनांनी संगमनेरचे वातावरण चिघळले. हल्ला करणारा आरोपी थोरातांचा कार्यकर्ता आहे अशी पोस्टही प्रसारमाध्यमांवर व्हायरल झाल्या. त्यानंतर थोरातांच्या यंत्रणेनेही हा आरोपी आमचा कार्यकर्ता नसून खताळांचाच कार्यकर्ता असल्याचे पुराव्यानिशी स्पष्ट केले. आरोपीच्या आईच्या पत्रकार परिषदेनंतर थोरातांची बाजू काहीशी सावरली. विखे खताळांचा प्रत्येक आरोप थोरातांनी मोठ्या हुशारीने परतवला. थोरात पराभूत झाले असले तरी ते संपले नाही अशा चर्चा सध्या संगमनेरमध्ये सुरू झाल्यात. 2 दिवसांपूर्वी संगमनेर कारखाना व दूध संघाच्या सर्वसाधारण सभा झाल्या. या दोन्ही सभात थोरातांनी केलेल्या भाषणाच्या चर्चा रंगल्या. आक्रमक मूड आणि जशास तसे उत्तर देण्याची खमक पहिल्यांदाच थोरातांमध्ये दिसली. थोरातांच्या बदललेल्या या स्वभावामुळे त्यांचे कार्यकर्तेही सध्या जोशात आले आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी थोरातांच्या सहकारातील हीच यंत्रणा सध्या पराभव विसरून तन मन धनाने कामाला लागली आहे. निळवंडे भोजापूरचे काम कुणी केले? खरे जलदूत कोण आहेत? संगमनेरचा सहकार कसा फुलला? 40 वर्षात तालुका कसा बदलला? जातीचे राजकारण कसे सुरू झाले? हे सगळे प्रश्न थोरातांचे कार्यकर्ते सध्या आपापल्या पद्धतीने इतरांसमोर मांडताना दिसत आहेत. थोरातांची यंत्रणा सध्या दिवस रात्र एक करून गनिमी काव्याने पुढे जात आहे. विखे खताळ या जोडगोळीने तालुक्यात हवा केली असली तरी थोरातांच्या गनिमी काव्यानं वादळही घोंगावताना दिसत आहे. स्वतः थोरात आक्रमक होत विरोधकांना प्रश्न विचारत असल्याने कार्यकर्त्यांमध्येही उत्साह संचारला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या विखे खताळांना सोप्या नसतील असे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.